टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची मराठीची ताई राजश्री ताई. आज आपण आम्ही लेखन करतो हा पाठ्यघटक बघणार आहोत. वाचा, समजून घ्या, उतारा पाहून अचूक लिहा. आता आपल्याला हा एक उतारा मी वाचतेय बघा. हा राणी आजीला म्हणाली, बघ ना आजी, आपला सोनू मला चिडवतो. अरे सोनू इकडे ये, आजी म्हणाली. सोनू आजीकडे आला. काय गं आजी? सोनू म्हणाला, अरे तुम्ही दोघं भाऊ बहीण, मग आपल्या ताईला का चिडवतोस? आजी म्हणाली, असं आहे होय. सोनू मनाशीच म्हणाला, मग आजी आम्ही दोघं खेळतो एक तासभर, बघ तू कोण काय करतं ते, मग बोल मला. म्हणतात ना हातच्या कांकणाला आरसा कशाला, सोनू म्हणाला. आता आपण या उतार्याचं वाचन केलं, पण हा उतारा वाचताना आपण योग्य ठिकाणी थांबलो नाही. आपल्याला माहिती आहे विरामचिन्हांचा वापर आपण कशासाठी करतो. समोरच्यापर्यंत आपण वाचलेला उतारा किंवा वाचलेले वाक्य छान पद्धतीने कळावं म्हणून योग्य ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. पण हा उतारा वाचताना अगदी आपण भरभर वाचला, त्याचा आपल्याला अर्थ कळत नाही. आता हाच उतारा आपण परत वाचूयात. हां, राणी आजीला म्हणाली, बघ ना आजी, आपला सोनू मला चिडवतो. अरे सोनू इकडे ये, आजी म्हणाली. सोनू आजीकडे आला. काय ग आजी? सोनू म्हणाला, अरे तुम्ही दोघं भाऊ बहीण, मग आपल्या ताईला का चिडवतोस? आजी म्हणाली, असं आहे होय. सोनू मनाशीच म्हणाला, अगं आजी, आम्ही दोघं खेळतो एक तासभर, बघ कोण काय करतं ते, मग बोल मला. म्हणतात ना हातच्या कंकणाला आरसा कशाला, सोनू म्हणाला. आता आपण इथे विरामचिन्हांचा वापर करून हा उतारा वाचला. हा उतारा वाचताना समोरच्याच्या लक्षात आलंय कोण कोणाशी बोलतंय, काय संवाद आजी नातवाचा चाललेला आहे, कोण कोणाला त्रास देत आहे, या सगळ्या गोष्टीची कल्पना आपल्याला हा उतारा वाचताना आला. आता आपल्याला असाच एक खाली उतारा दिला आहे, तो वाचून समजून घ्यायचा आहे आणि कंसातील विरामचिन्हे योग्य ठिकाणी वापरून उतारा पुन्हा लिहायचा आहे. आता मुलांनो, आपला जसा पहिला उतारा होता ना, ज्यात विरामचिन्ह अजिबात दिलेली नव्हती, तसाच हा उतारा तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता हा उतारा वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि योग्य विरामचिन्हाचा वापर करून तुम्हाला हा उतारा लिहून काढायचा आहे. चला मग लिहायला बसा. धन्यवाद.